ShivKranti TV, आपली माणसं आपल्या बातम्या, समाज मनाच्या कल्याणाच्या हिताच्या, अन्याय अत्याचार निवारणाच्या, ज्ञान विज्ञानाच्या, युवक विद्यार्थ्यांच्या, उद्योगधंद्याच्या, शेतकरी शेतमजुराच्या, आर्थिक राजकीय हिताच्या बातम्या. *ओबीसी बहुजन पार्टी माननीय* प्रकाश शेंडगे साहेबांनी स्थापन केली आहे. *ओबीसी राजकीय आघाडी माननीय* प्राध्यापक श्रावण देवरे साहेबांनी उत्स्थापना केली आहे. तिसरी धर्मनिरपेक्ष जनता आघाडी ही ॲडव्होकेट गुंडेरावजी बनसोडे साहेब यांनी स्थापन केली आहे. त्यामुळे तीन स्वतंत्र बहुजनवादी पार्ट्यांची स्थापना झाल्या आहेत आणि त्या सध्याच्या लोकसभा निवडणुकीत एकमेकांशी समन्वय साधून निवडणुका लढवत आहेत. देशात 3% ब्राह्मण आणि 2% बनियांचे प्रतिनिधित्व करणारी भाजप प्रणित एनडीए आघाडी, 10% सरंजामदार घराणेशाहीचे प्रतिनिधित्व करणारी काँग्रेस प्रणित इंडिया आघाडी या दोन्ही धर्मांध आघाड्यांना उत्तर देण्यासाठी एससी एसटी धनगर ओबीसी मायनॉरिटी 85% जनतेचं प्रतिनिधित्व करणारी ही तिसरी निरपेक्ष जनता आघाडी आहे. या आघाडीत अनेक संघटना आणि पक्षाचा समन्वय आहे. त्यामुळे महाराष्ट्रात 20 ते 22 लोकसभा जागावर तिसऱ्या धर्मनिरपेक्ष आघाडीचे उमेदवार निवडणूक मैदानात आहेत. तिसरी धर्मनिरपेक्ष जनता आघाडी ही महाराष्ट्रात औरंगाबाद इम्तियाज जलील साहेबांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. अकोल्यात ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेब यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. सांगलीतील प्रकाश अण्णा शेंडगे साहेब यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. परभणीत महादेवजी जानकर साहेबांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. तर बारामती महेश भागवत साहेब यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. माढ्यामधून संभाव्य उमेदवार लक्ष्मण हाके साहेब आणि नाशिकमधून संभाव्य उमेदवार छगन भुजबळ साहेब यांना पाठिंबा राहील.